अग पवना तीरी, अग पवना तीरी ग ती पुण्यनगरी, भक्ताच्या वडी मढी माझ्या भक्ताच्या वडी. बघा, वर्षाकाठी आपण वाट बघत असतो की रंगपंचमी कधी येणार, गुढीपाडवा कधी येणार आणि त्या नाथाच्या भेटीला कधी जाणार. म्हणून अग पवना तीरी ग ती पुण्यनगरी, भक्ताच्या वडी मढी माझ्या भक्ताच्या वडी. सगळेजण इथं कोण कोण मढीला गेले त्यांनी वरती हात करायचा आहे, कारण त्या रंगपंचमीचा काहीतरी वेगळाच निराळा खेळ असतो. म्हणून ते काय, पण दरवर्षाला त्या कानिफनाथाला रे गंगेच्या कावडी, दरवर्षाला त्या कानिफनाथाला गंगेच्या कावडी.
दरवर्षाला कानिफनाथाला गंगेच्या कावडी, दरवर्षाला कानिफनाथाला गंगेच्या कावडी.
अग पवना तीरी, पवना तीरी ग ती पुण्यनगरी, पवना तीरी ग ती पुण्यनगरी, भक्ताच्या वडी मढी माझ्या भक्ताच्या वडी. पण दरवर्षाला त्या कानिफनाथाला रे गंगेच्या कावडी, दरवर्षाला त्या कानिफनाथाला गंगेच्या कावडी.
दरवर्षाला कानिफनाथाला गंगेच्या कावडी, दरवर्षाला कानिफनाथाला गंगेच्या कावडी.
अहो आमुषा आली फाल्गुनाला जाऊ मढीला, जाऊ मढीला,
जाऊ मढीला.
अहो आमुषा आली फाल्गुनाला जाऊ मढीला,
जाऊ मढीला, जाऊ मढीला.
बघा, मढीला गेल्यानंतर ज्यावेळेस आपण मंदिरात प्रवेश करत असतो, त्याच्या उजव्या बाजूला एक डाळिंबाचं झाड असतं आणि त्या डाळिंबाच्या झाडाला बघा सगळ्यांनी नाडा बांधायला असतो. म्हणून ते काय, अग नवसाचा अग नाडा बांधू डाळिंबी झाडाला, अग नवसाचा अग नाडा बांधू त्या डाळिंबी झाडाला. पवना तीरी पुण्यनगरी, पवना तीरी
ती पुण्यनगरी भक्ताच्या आवडी.
मढी माझ्या भक्ताच्या आवडी. पण दरवर्षाला त्या कानिफनाथाला गंगेच्या कावडी. दरवर्षाला त्या कानिफनाथाला गंगेच्या कावडी.
दरवर्षाला कानिफनाथाला गंगेच्या कावडी. दरवर्षाला कानिफनाथाला गंगेच्या कावडी.
अव जोडीने चला जाऊ त्या का कानोबा देवाला.
कानोबा देवाला, कानोबा देवाला.
फूल मलिदा वाहू माझ्या कानोबा देवाला.
कानोबा देवाला, कानोबा देवाला.
फूल मलिदा वाहू माझ्या कानोबा देवाला.
कानोबा देवाला, कानोबा देवाला.
पवना तीरी ती पुण्यनगरी,
पवना तीरी ती पुण्यनगरी भक्ताच्या आवडी, मढी माझ्या भक्ताच्या आवडी.
पण दरवर्षाला त्या कानिफनाथाला
गंगेच्या कावडी.
दरवर्षाला त्या कानिफनाथाला गंगेच्या कावडी.